करण्यात आलाय, काय सांगा?
खऱ्या अर्थाने जे काल सोलापूर जिल्ह्यात आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला झालेला आहे, हे हल्ला खऱ्या अर्थाने प्रवीणदादावरती नसून या महाराष्ट्रातील सर्व शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांच्या विचारांवर हल्ला झाला आहे. प्रवीणदादा हे युवराज छत्रपती संभाजीराजे, युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर यांच्या तालमीत वाढलेले व्यक्ती आहे. हे सर्व आज त्यांची सर्व जाती धर्मातील लोक प्रवीणदादाचे विचार घेतात. तर खऱ्या अर्थाने सरकारने पाळलेला तो काटे जाणीवपूर्वक सरकारने प्रवीणदादांना संपवण्याचा प्रयत्न आणि प्रवीणदादांवर चिखलफेक करण्याचं काम केलं. एकट्या चिखलफेक प्रवीणदादावरती नसून हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील तमाम बहुजन समाजातील विचारावरती हे चिखलफेक आहे. या काटेला आव्हान आहे. ज्या पद्धतीनं ते आवाड भुकला होता गेल्या वर्षी ऑगस्टमध्येच, आज याला भुकायला सरकारनं लावलं. त्या आवाडला जसं पळू पळू आम्ही मारलं, त्याच पद्धतीने दिसेल तिथं ठोकू. या सरकारला विनंती आहे, सत्तेचा माज एवढाही बरा नसते. आपल्याकडे गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, एवढाही मस्ती योग्य नसते. आज बहुजनांच्या व शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर महाराष्ट्र चालते. तुम्ही कुठे नेताय? बिहारकडे नेताय. आपण परभणी घडवलीत. ज्यावेळेस सोलापूरकर बोललाय त्यावेळेस कुठे शेपटा घालून बसले होते? ज्यावेळेस अनेक अनेक नेते महापुरुषांबद्दल बोलतात, छत्रपतीच्या गादीबरोबर बोलतात, त्यावेळेस हे गृहमंत्री कुठं शेपटा घालून बसलेत? हा खऱ्या अर्थानं या काटेला यांनी अटक तर केली, परंतु मोक्यासारखे गुन्हे दाखल केले पाहिजे. काल त्यांनी प्रवीण गायकवाड यांचा खून करण्याचा प्रयत्न केला, त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला. या सरकारला आणि त्या काटेला सांगतो, आपण गोविंद पानसरे केले असतील, आपण दाभोळकर केलेत, तरी विचार दबले नाहीत, विचार वाढलेले जात. हे या खऱ्या अर्थानं शिवशाहू फुलेंचे विचार पेरणारे प्रवीण गायकवाड यांच्यावरची हे चिखलफेक नसून सर्व बहुजन समाजातील कार्यकर्त्यावरील व नेत्यावरली आहे. हे बहुजन समाज व स्वामी संभाजी ब्रिगेड, सकल मराठा समाज हे खपून घेणार नाही. त्या काटेला दिसल ते तिथे ठोकल, हे आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने आव्हान करतो. आणि जी लावणं किंवा छत्रपती लावणं, अरे छत्रपती शिवराय किंवा सर्व महापुरुष सर्व जनतेच्या, जगातील जनतेच्या काळजातील, हृदयातील ते ताईत आहेत. कारण का तर छत्रपती संभाजीराजांच्या नावातच जी आहे, शिवाजी महाराजांच्या नावात जी आहे. कारण का त्यांनी तसं पराक्रम केला आहे, तर त्यांनी होते म्हणून आज आपण महाराष्ट्रात अभिमानाने, स्वाभिमानाने जगतोय, वरची मान करून जगतोय. आज खऱ्या अर्थानं सरकारने देखील 12 किल्ले शिवाजी महाराजांचे जागतिक लेवलला घेतलेत, तर ते एकीकडे तिकडे किल्ले घ्यायचे, एकीकडे त्यांचा इतिहास मारायचं काम जर सरकार करत असेल, त्या सरकारला देखील ठेचून काढायचं काम सर्व मराठा समाज करेल.